आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
महाड येथे पंचवीस डिसेंबर रोजी मनुस्मृती दहन सोहळा संपन्न झाला. या स सोहळ्याला बौद्धजन पंचायत समितीचे सभापती माननीय आनंदराजजी आंबेडकर यांनी आलेल्या धम्मबांधवांना मार्गदर्शन केले व या मनुस्मृती दहनाच्या दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आलेल्या आमच्या माता भगिनी, मी मुद्दामून देशभरातून आपण पाहिलं असेल, कर्नाटकातून पण आज या इथे महिला आल्या होत्या आणि खास करून विदर्भामधल्या अमरावती आणि अकोल्यामधून आलेल्या आमच्या माता भगिनी, त्यांचं नाव मुद्दामून घ्यायला पाहिजे. त्या सर्वांना आजच्या या मनुस्मृती दहनाच्या क्रांतिकारक दिनाच्या, जो दिन बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं आपण पाहिलं असेल की त्या काळामध्ये प्रचंड अशी जाती व्यवस्था असताना सुद्धा बाबासाहेबांनी त्याच्या सहकार्याने जी हिंमत दाखवली आणि मनुस्मृती दहन केली, त्या सर्वांना या इथे मी सॅल्यूट करतो, त्यांच्या कार्याला प्रणाम करतो आणि त्या दिवसाचं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी सत्त्याण्णव वर्षापूर्वी मनुस्मृती दहन केलं, परंतु आज आपण काय पाहतो की या देशामध्ये परत एकदा मनुस्मृतीचा खऱ्या या देशामध्ये जे लोक आहेत, जातीवादी मनुवादी लोक आहेत, ते परत एकदा मनुस्मृती या देशामध्ये लागू करण्याचा प्रयत्न प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सुरू झालेला आहे. ही मंडळी अत्यंत हुशार आहेत, ही मंडळी अत्यंत मोक्याच्या जागी बसलेली आहेत. या मंडळीने या देशाचा ताबा घेतलेला आहे आणि त्यामुळं ते अनेक नव्या नव्या कृत्या करतायत. पहिल्यांदा त्यांनी या देशामधल्या बहुजनांना पूर्णपणे देवांच्या आणि धर्माच्या नावाखाली वेड करून टाकलेलं आहे. आज या देशामधला जो ओबीसी म्हणणारा वर्ग आहे, जो खऱ्या अर्थानं या हिंदू धर्मामध्ये जे वरचा स्वतःला एक देवाचा बरोबरीचा वर्ग समजणारा ब्राह्मण वर्ग, त्यानंतर क्षत्रिय, त्यानंतर धंदा करणारा वैश्य आणि चौथा वर्ण जो शूद्र, ज्याला आपण ओबीसी म्हणतो, तेली माळी कोळी कुणबी, यांना पूर्णपणे आपलंस म्हणजे मनुवाद्याने त्यांचं डोकं म्हणजे मनुवाद्याचं डोकं आणि ह्यांचं शरीर अशा पद्धतीने त्याचा वापर सुरुवात केलेला आहे. आणि त्याचा परिणाम आपण पाहतोय की या देशामध्ये ते असं उघड म्हणत नाहीत की आम्हाला मनुस्मृतीचं राज्य आणायचं आहे, पण ते असं म्हणतात की आम्हाला हिंदू राष्ट्र बनवायचं आहे. ते अत्यंत षडयंत्री आहेत, कपटकारस्थानी आहेत. एकेकाळी हा देश पूर्णपणे बौद्ध बौद्धमय होता. सम्राट अशोकाच्या मौर्य घराण्याची सत्ता या देशामध्ये पाचशे वर्ष होती. त्याचा इतिहास आपल्याला कधी शिकवला जात नाही. आणि त्या काळामध्ये या देशाला सोन्याची चिडिया म्हणत होते, या देशामधून सोन्याचा धूर निघत होता. हा एक खरा इतिहास आहे, तो कधी सांगितला जात नाही. परंतु आज या देशामध्ये ज्या पद्धतीनं या देशामधल्या तमाम बहुजनांचं, या देशामधल्या दलितांचं, एस सी एस टी मधल्या अनेक जातीमधल्या लोकांचं ब्रेन वॉश केलं जात आहे आणि परत एकदा त्यांना मनुस्मृतीच्या या माध्यमातून त्यांच्यावरती परत एकदा कशा पद्धतीनं मानसिक गुलामगिरी निर्माण करता येईल, कशा पद्धतीनं त्यांना परत एकदा आपल्या अंडर करता येईल, अशा पद्धतीचा प्रयत्न या देशातले जातीवादी, मनुवादी, स्वतःला उच्चवर्णीय समजणारी जी लोक आहेत ती करतात. आणि दुर्दैवानं त्याला आज या देशामधली लोक बळी पडतात. सत्यभामाताई, तुम्ही फार आमच्याबद्दल बोललात, परंतु आज दुर्दैव असं आहे की आपण विधानसभेचे रिझल्ट पाहिले, लाडक्या बहिणीनेच गोंधळ घातलेला आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं या देशामध्ये बाबासाहेब पण म्हणाले होते की जाती व्यवस्था नष्ट करण्याची ताकद या आमच्या बहिणींमध्ये आहे, परंतु त्याच बहिणी खऱ्या अर्थानं जर या देशामध्ये जर मनुवाद जर जिवंत ठेवण्याचं काम कोण करत असेल तर या लाडक्या बहिणी करतात, हे मला खेदाने सांगावं असं वाटतं. आज या देशामध्ये महिलांच्या शत्रू कोण असते तर महिलाच असते. आपण पाहिलं, सुनेवरती अन्याय अत्याचार करणारी कोण असते तर ती महिला सासूच असते. हे खरं दुर्दैव आहे. त्यामुळं बाबासाहेबांनी या सर्वांना स्वातंत्र्य दिलं, मनुस्मृतीचं दहन करून खऱ्या अर्थानं महिलांना स्वातंत्र्य स्वतंत्र केलं, विचाराची एक वेगळ्या प्रकारची कृती केली. खरं म्हणजे बाबासाहेब असं समजत होते की मी माझ्या कृतीनंतर ही सर्व मंडळी मुक्त होतील आणि ती विज्ञानवादी होतील, परंतु आज दुर्दैवानं हा देशामध्ये विज्ञानवादी होण्याऐवजी ही सर्व मंडळी आज संस्कृतीचे गुणगान गातात.
हजारो वर्ष ज्या संस्कृतीने या देशामधल्या तमाम पंच्याऐंशी टक्के लोकांना गुलाम म्हणून गाडलं, गुलाम म्हणून समजलं, गुलाम म्हणून राबून घेतलं, त्या संस्कृतीचे गोडवे आज या देशामध्ये गायले जात आहेत. हे खरं म्हणजे दुर्दैव आहे.